दाम्पत्याने 1948 सालानंतर एकूण 18 मुलींच्या शाळा महाराष्ट्रात उघडल्या. भिडेवाडा पुणे 1/1/1848, महारवाडा पुणे 15/5/1848, हडपसर पुणे 1/9/1848, ओतूर जिल्हा पुणे 5/12/1848, सासवड पुणे जिल्हा 12/1848, आल्हाटांचे घर पुणे 1/7/1849, नायगाव तालुका खंडाळा सातारा 15/7/1849, शिरवळ तालुका खंडाळा सातारा 18/7/1849, तळेगाव ढमढेरे जिल्हा पुणे 1/9/1849, शिरूर जिल्हा पुणे 8/9/1849, अंजीरवाडी माझगाव 3/3/1850, करंजे जिल्हा सातारा 6/3.